यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे नागपूर तुळजापूर महामार्गावर भीषण अपघात झालाय. उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ओव्हरलोड झाल्यानं हा अपघात झाल्याचं सांगण्यात येते. या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. देवसरी येथून गंगाखेड येथे जाणारा ट्रॅक्टर याच्यामध्ये नुकसान झालंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
आज रात्री इथे तुळजापूर नागपूर रोडवर भीषण अपघात झालेला आहे ट्रॅक्टरचा आणि या ट्रॅक्टरमध्ये ओव्हरलोड माल भरलेला दिसतो आहे, पण शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्याच्या मालाच्या भावा मालाची नुकसान भरपाई पूर्णपणे करून देण्यात यावे. एवढ्या मोठ्या भीषण अपघातामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाही आणि प्रशासनाचं या अशा ट्रॅक्टरवाल्याकडे ट्रकवाल्याकडे दुर्लक्ष आहे आणि याची पासिंग ट्रॉलीची पासिंग जवळपास सहा ते आठ टनाची आहे, पण याच्यामध्ये जवळपास बारा ते पंधरा टन एका ट्रॉलीमध्ये माल भरला जातो आणि रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनांना एवढा त्रास होतो, अतोनात त्रास की बोलायचं कामच नाही. तरी प्रशासनाने दखल घेऊन अशा वाढीव केलेल्या जे ट्रॉली आहेत त्या पासिंगप्रमाणे करून देऊन जर दक्षता घेतली तर असे भविष्यात अपघात होणार नाहीत. तरी प्रशासनाने दखल घेऊन अशा वाहनावर तात्काळ कार्यवाही करून शेतकऱ्याचे नुकसान झालेले भरपाई करून देण्यात यावे. News Marathi twenty four by seven, Pusad, Mahagaon, Umarkhed, प्रतिनिधी संतोष आडे.